माननीय संदीप दादा लोणकर, माजी सरपंच केशवनगर केशवनगर मुंढवा गावचे भारतीय जनता पार्टीचे खंबीर नेतृत्व यांचा वाढदिवस विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर व माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. पुणे दौऱ्यावर असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही संदीप दादा लोणकर यांना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व स्तरांमधील जनसामान्यांसाठी काम करणारे विनम्र सेवाभावी नेतृत्व केशवनगरचे माजी सरपंच माननीय संदीप दादा लोणकर यांच्या रूपाने केशवनगर मुंढवा वासियांना लाभले असल्याचे मत विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर व माजी आमदार जगदीश मुळीक यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितले.
वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा व्यक्त करूया की भाऊंनी जे स्वप्न स्वतःच्या उराशी बाळगलं असेल, ते समाजसेवेचं असेल, व्यवसायाचं असेल, राजकीय जीवनातलं असेल, ते सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी आई तुळजाभवानीनं संदीप भावांना ताकद द्यावी अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि ती ताकद देत असताना संदीप भाऊंच्या मागे आमचे जगदीश मुळीक साहेब आणि मी स्वतः उभं राहणार आहे. त्यामुळे संदीप भाऊ काही काळजी करायचं कारण नाही. डाव्या बाजूला जगदीश भाऊ, उजव्या बाजूला योगेश भाऊ, हा योगेश अण्णा. त्यामुळे जगदीश भाऊ तुमचं जरा जास्त वजन वापरावं लागेल, बरोबर आहे ना? मला एक चांगला कार्यकर्ता म्हणून खरं तर आम्हाला दोघांना यायला उशीर झाला. आता आपण सर्वांनी ऐकलं असेल की आज वाढदिवसाच्या निमित्त फक्त आज वाढदिवस नाही, गेली वर्षानुवर्ष या समाजामध्ये जाऊन काम केलं, ज्या समाजाच्या आशीर्वादानं सरपंच भारतीय जनता पक्षाचं आपण काम करतो, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये काम करताना हा पक्ष जगातला सगळ्यात मोठ्या पक्षाचं आपण काम करतो, या भावनेतनं काम करणारा संदीप भाऊंसारख्या कार्यकर्ता प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही ना काहीतरी काम करावं, त्यांच्या प्रश्न सोडवायच्या भूमिकेचं काम करतात. आणि आजही वाढदिवसाच्या निमित्तानं वर्षानुवर्ष काम करत असताना मग लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा असतील, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या मुलांच्या विषयाचं काम असेल, आज ज्येष्ठ नागरिकांना एकत्र करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचा विषय असेल, या सगळ्यामध्ये संदीप भाऊ या ठिकाणी काम करतायत, सातत्याने काम करतायत. म्हणजे मुळीक साहेब आपण बघतो की कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत पुढे गेले तर अनेक लोक घरी होते, पण संदीप भाऊंचं बघतो मी गेली वर्षानुवर्ष निवडणूक होतील त्यावेळेस होतील, मी समाजाचं काम करतो, मी समाजाचं देणं लागतो, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम माझं आहे, या भूमिकेतून ते काम करतायत. त्यामुळे आजही वाढदिवसाच्या निमित्तानं शेकडो हजार लोकांचं काम त्यांनी या ठिकाणी केलं, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी लोक आले. आणि म्हणून आजच्या निमित्तानं अधिक न बोलता एवढंच सांगेल की आम्ही सगळे जर भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष, आणि म्हणून पार्टी सामान्य कार्यकर्त्यावरती लक्ष ठेवते.
सातत्य बघत राहते. पक्षावरती असलेली निष्ठा, विश्वास, नेतृत्वावरती असलेला विश्वास या पाहत राहते आणि सामान्यांमध्ये जाऊन आपण किती काम करतो ही पक्ष बघते. त्यामुळे योग्य वेळी योग्य संधी नक्की मिळेल अशी सर्वांच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवून आपण संदीप भाऊंना शुभेच्छा व्यक्त करूया.
चांगले नेतृत्व या भागासाठी भेटलंय, मला याचा खरोखर अभिमान वाटतो. आणि कार्यकर्ता कसा असावा तर डाऊन टू अर्थ असावा. लोकांच्या भावना, लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या हे ऐकून घेणारा कार्यकर्ता असला पाहिजे. आणि संदीपरावांमध्ये ते गुण आहेत. किती काही असेल त्यांच्याकडे तरी जमिनीवरती असतात. भेटलेले आणि भविष्यामध्ये ते देखील अजून पुढे जातील याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. एक चांगलं नेतृत्व आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये आहे. तर कार्यकर्ता, त्याचं पक्षाप्रती योगदान, जनतेप्रती योगदान हे बघितलं जातं, त्याचं कर्तृत्व बघितलं जातं, बाकी काहीच बघितलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांची पार्टी कुठली असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि संदीपराव, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, त्यामुळे तुम्ही आता जे काम करताय ते अजून डबल स्पीडने करा आणि भविष्यामध्ये पुढच्या वाढदिवसाला कदाचित आम्ही दोघं परत सोबत येऊ आणि तुमचा मोठा वाढदिवस इथं बघायला भेटेल ही अपेक्षा आहे.
यावेळी विधान परिषदेचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर व माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या उपस्थितीमध्ये माननीय संतोषभाऊ शिंदे व गणेशभाऊ घावटे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी विद्यमान आमदार चेतनदादा तुपे, माजी महापौर प्रशांतदादा जगताप, माजी आमदार बाळासाहेब शिवरकर यांनी संदीप दादांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
कर्तबगार, तरुण तरफदार असं नेतृत्व संदीप दादा लोणकर यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आणि आपण सर्वच जण त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं अभिष्ट चिंतनासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. गेली अनेक वर्ष मी त्यांना ओळखतो आणि या परिसरामध्ये त्यांचं काम अव्याहतपणे चालू असतं. मग त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल, त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून असेल किंवा पक्षाच्या माध्यमातून असेल, त्यांनी वेळोवेळी सर्व नागरिकांना मदतीचा हात पुढे केलेला.
मला आठवत आहे की ते ज्यावेळी ग्रामपंचायतीच्या मध्ये काम काम करत होते, त्या ठिकाणी त्यांच्याकडे जबाबदारी होती, त्यावेळी हा कारभार पारदर्शक झाला पाहिजे, जनतेच्या हिताचा पैसा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वापरला गेला पाहिजे, असं त्यांचा नेहमीच कटाक्ष असायचा आणि त्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून होत होतं. नंतरच्या काळामध्ये त्यांनी पुढे अजूनचं काम चालू केलं आणि केशवनगर पुणे महानगरपालिकेत गेल्यानंतर केशवनगरच्या विकासासाठी सातत्यानं त्यांची धडपड चालू असते. आयुक्तांना वेगवेगळ्या गोष्टींसाठी भेटणे, आग्रह करणे आणि त्या माध्यमातून केशवनगरकरांचं जीवन अधिक सुसह्य आणि चांगलं होईल याच्याकडं लक्ष देणे हे ते प्रामुख्याने करत असतात. मला चांगल्या पद्धतीने आठवत आहे की आम्ही एकदा आयुक्तांच्याकडे गेलो होतो, त्यावेळी केशवनगरमध्ये फक्त रस्ता, लाईट, पाणी हे न करता इथल्या लोकांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी असावी, त्याच्यासाठी महानगरपालिकेच्या ताब्यात आलेल्या जागांपैकी एक जागा आम्हाला द्यावी, कारण मुंढवा पोलीस स्टेशन खूप लांब पडतं आणि ऐन वेळेला केशवनगरला काही झालं तर फार प्रॉब्लेम होतो, याचाही मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडला होता. आणि त्याच्यानंतर एक प्रत्यंतर आपल्याला त्याचं आलं सुद्धा. या ठिकाणी काही मारामारीमध्ये एका तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला. इतक्या दूरचा विचार करणारा, दूरदृष्टी असणारा असा एक कर्तबगार युवक आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे आणि तो सुदैवाने आपल्या सगळ्यांच्या जवळच आहे, मित्र आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. त्यामुळं उत्तरोत्तर त्यांची कारकीर्द अशीच भरत जावी, त्यांच्या हातून जनतेची या परिसराची सेवा घडो, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा माझ्या आणि आपण सर्व उपस्थितांच्या वतीनं मी त्यांना देतो. हे असं उमलतं नेतृत्व आहे, ते अधिक बहरावं, ते फुलावं आणि त्या नेतृत्वाचा सुगंध चारोवर दरवळावा, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.
आपल्या केशवनगरमध्ये मोठा हा वाढदिवसाचा उत्सव साजरा केलेला आहे. बरोबर आहे? मी मनापासून संदीप लोणकर यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
मित्र आणि या गावचे माजी सरपंच माननीय संदीप लोणकर यांचा आज वाढदिवस. मी त्यांना पुणे शहरातर्फे वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मागच्या वीस वर्षापासूनची आमची मैत्री सामाजिक राजकीय जीवनामध्ये खूप बदल घडतात, पण काही माणसं बदलत नाही. त्याप्रमाणे संदीपजींनी पक्ष कुठला का असेना आपली कार्यशैली सोडलेली नाही, त्याच्यामुळे त्यांची आमची मैत्री कायम अतूट राहिलेली आहे. या निमित्ताने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या राजकीय आशा आकांक्षा इथून पुढं अशाच फुलत जावेत अशी सदिच्छा व्यक्त करून त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान संदीप दादा लोणकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, मोफत आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रम व अंधशाळेला अन्नदान असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी चित्रकला स्पर्धेचे लहान गट व मोठा गट असे दोन, क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण माननीय संदीप दादा लोणकर यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांनाही भेटवस्तू देण्यात आली. यावेळी वाढदिवसाच्या स्नेह मेळाव्यास आमदार चेतन तुपे पाटील, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी सभापती संदीप तुपे, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, भाजपा नेते गणेश घोष, भूषण तुपे, रवी तुपे, संदीप दळवी, सुभाष जंगले, राहुल शेवाळे, कुलदीप कोदरे, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण घोडके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीलकंठ जगताप, माळीसाहेब, शासन नियुक्त नगरसेवक मयूर खलसे, अजित घुले, शिवसेनेचे नेते अमर घुले, पंकज कोदरे, दीपक कुलाळ, अक्षय तारू, आर पी I नेते महादेव दंदी, राष्ट्रवादीचे नेते सोमनाथ आप्पा शिंदे, देवा भाट, अनिल अबनावे, शैलेंद्र बेल्हेकर, उद्धव ठाकरे, शिवसेनेचे नेते सुनील अप्पा गायकवाड, उद्योगपती अमित साळुंखे, अनिल लोणकर, साहेबराव लोणकर, काँग्रेस नेते रमेश राऊत, प्रशांत भंडारी, समीर कोदरे, दादा अहिरे, खंडू जगताप, बाळासाहेब कोरे, रवींद्र गावडे, रवी लोणकर, राकेश गायकवाड, ओमकांत बोने, बाळासाहेब विभुते आदी मान्यवर नेत्यांनी तसेच अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, स्वामी समर्थ मंदिर महिला ग्रुप, वीरशैव लिंगायत समाज बांधव, मांजरी लिंगायत समाज, नाभिक बांधव, मुंढवा केशवनगर, मांजरी बुद्रुक परिसरातील विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, रहिवासी, हजारो महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहून यांनी संदीपदादा लोणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हा वाढदिवसाचा कार्यक्रम हा सर्व केशवनगर परिसरातील जनतेच्या सहभागातून आणि जनतेसोबत साजरा करत असतो. याही वर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असेल, क्रिकेट स्पर्धा असेल, या सगळ्या स्पर्धांचं नियोजन केलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन माझ्या अखिल लोणकर नगर मित्रमंडळ असेल, एन्जॉय ग्रुप फाउंडेशनचे माझे सहकारी असतील, हनुमान मित्रमंडळ असेल, सर्व मित्रपरिवाराने अथक परिश्रमातून आजचा हा अतिशय देखणा आणि अतिशय भव्य असा कार्यक्रम वाढदिवसाचा या ठिकाणी आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या बळावर आम्ही साजरा करू शकलो. आणि या भागामध्ये सतत काम करत असताना, जनतेची सेवा करत असताना आणि वेगवेगळ्या माध्यमातून योजना असतील, वेगवेगळे नागरिकांचे प्रश्न असतील आणि त्यांच्या विश्वासात एक प्रकारे पात्र ठरलं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं नागरिकांची प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी या, या, आज या ठिकाणी आज झाली होती. आणि खरं तर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जो संघटनेमध्ये काम करतो त्याच्यासाठी एक भारतीय जनता पार्टीसारख्या मोठ्या संघटनेमध्ये आणि त्याच्यामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने मला खऱ्या अर्थानं माझे सहकारी जुने मित्र माझे संतोषभाऊ शिंदे असेल, दुसरे मित्र माझे गणेशभाऊ घावटे असतील, या दोन दोघाही चांगल्या ताकदीच्या कार्यकर्त्यांनी वेगळे वेगवेगळ्या पक्षाच्या त्या ठिकाणी माझ्या ने नेतृत्वावर विश्वास ठेवून, माझ्या मैत्रीवर विश्वास ठेवून माझ्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. निश्चितपणे त्यांचा हा जो विश्वास आहे माझ्यावर ते एक प्रकारे मी तो निश्चितपणे सार्थ ठरवेल आणि अशा प्रकारे आम्ही आता सगळे मिळून या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं संघटन करू. त्यामुळं वा वाढदिवसाची एक आगळी वेगळी भेट या निमित्ताने या माझ्या दोन्ही सहकारी मित्रांनी प्रवेश करून मला दिली आहे असं मी समजतो. आणि याही पुढच्या काळामध्ये अशाच प पद्धतीने केशवनगर, मुंढवा आणि या सगळ्या पंचक्रोशीसाठी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा मी निश्चितपणे सतत प्रयत्न करेल असा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळे मंडळी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले त्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.